जळगाव जामोद शहरातील बसस्टँडच्या बाजूला असलेल्या सेवकदास नगरातील DR Bhaltadak यांना आपल्या घराच्या परिसरात दोन सापांची पिल्ले आढळून आले. यामुळे भालतडक कमालीचेच घाबरले. त्यांनी लगेच जळगाव जामोद शहरातील सर्पमित्र शरद जाधव यांना बोलवले. त्यांच्याबरोबर सर्पमित्र दीप जाधव व राज जाधव लगेच त्यांच्या घरी पोहोचले. त्यांनी त्या सापांची पाहणी केली असता पानदिवळ बिनविषारी जातींची सापांचे पिल्लं आढळून आले. त्यांनी एक एक करता जवळजवळ 2 तास लगभग 52 सापांना जेरबंद केले. तसे पाहता दिवळ ह्या जातीची मादी 60 किंवा 65 अंडी देऊन तिथून निघून जाते. ती पिले काही कालावधीनंतर अंडी फोडून बाहेर निघतात. ते साप पूर्णपणे बिनविषारी आहेत. त्यांचा पासून माणसाला कोणताही धोका नाही, असं सर्पमित्र शरद जाधव यांनी तिथे जमलेल्या लोकांना सांगितले आहे. त्यानंतर या सर्व पिल्लांना घेऊन सर्पमित्र जाधव यांनी सातपुडा पर्वतातील निर्जन स्थळी सोडून दिले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
नमस्कार, मी सर्पमित्र शरद जाधव. सेवकदास नगर, बसस्टँडच्या मागे सेवकदास नगर आहे, तिथं एक भालतडक सर म्हणून राहतात. त्यांच्या घरी त्यांना दुपारी एक मांजर सापाला शी खेळताना त्यांना दिसली. त्या मांजरीने त्या सापाला मारून टाकलं होतं, छोटं पिल्लं होतं. नंतर मग त्यांनी पाहिलं तर त्यांना अजून 2-3 पिल्लं त्यांच्या झाडाच्या आसपास दिसले. मग त्यांनी मला ताबडतोब बोलवलं आणि आम्ही शोध मोहीम सुरू केली. तर जवळजवळ आम्हाला 50 ते 52 सापाचे पिल्लं दिवळ या जातीचे आढळून आले आणि आम्ही ते सर्व एक एक जमा करून या बरणीमध्ये पकडलेले आहे. जवळजवळ 2 तास आमचं हे साप काढायचं मिशन चाललं आणि सर्व सापांना आम्ही व्यवस्थित ह्या बरणीमध्ये टाकलं आहे आणि याला आता जंगलामध्ये सोडून देणं.